नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. Kolhapur करांचं वंदे भारत रेल्वेचं स्वप्न अखेर पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवल्यानंतर वंदे भारत रेल्वे पुण्याच्या दिशेनं रवाना. वैरण आणण्यासाठी शेतात गेलेल्या संभाजी कोलुले पाटील यांचा मधमाशांच्या हल्ल्यात मृत्यू, तर अन्य दोघेजण गंभीर जखमी. panhala तालुक्यातील केखले इथली घटना. कागल विधानसभा मतदारसंघातील युवा शक्तीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी खासदार dhananjay mahadik यांची भेट घेऊन व्यक्त केली खदखद. खासदार mahadik यांनी काढली कार्यकर्त्यांची समजूत. मंगळवारी Channel B वरून होणार गणेश विसर्जन मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण. गर्दी टाळून मिरवणुकीचा प्रत्येक क्षण घर बसल्या पाहता येणार. आणि मंगळवारी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीची प्रशासकीय पातळीवर जय्यत तयारी. लेझरला बंदी, मिरवणुकीमध्ये नशापान किंवा हुल्लडबाजी करणाऱ्यांवर होणार कठोर कारवाई.